मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता वाजल्यात 11:15, 11:20 झाले. कधीच उठलो मी, आंघोळ वगैरे केली लवकरच, गाडी धुतली पहिला उठून लवकर. जाऊन कायला उठलो 7 वाजता आणि गाडी धुवून घेतली. गाडी धुतल्यानंतर मग मी आंघोळी केली. आंघोळ केल्यानंतर नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर मग असंच बसून राहिलो, कारण ट्रॉफिकच मॅपवरती बघितली मी, खूप ट्रॉफिक होती. मापा रोडवर मग मला गॅस भरायला जायचा होता, पण नाही गेलो मी गॅस भरायला, कारण ट्रॉफिक होती. त्याच्यामुळे नुसतंच जाऊन बरं अडकून त्याच्यापेक्षा बरं नंतर जाऊ थोड्या वेळात. आता थोडी ट्रॉफिक कमी झाले. तर मग त्यानंतर विचार केला का आता पाऊस पण पडतोय तर बरं राहू दे, जर कुठे जायचं झालं बाहेर तर भरून ठेवीन गॅस, नाही तर मग डायरेक्ट संध्याकाळचे जाईन भरायला. जर कुठे आला काय कोणाचा फोन तर मग त्यांच्याबरोबर जाईन, तेव्हा तिकडे कुठेतरी भेटेल आपल्या CNG. तोपर्यंत आता आहे घरी, राहतात बसलो घरी. आणि इकडे रिद्धी तिचा स्कूलची तयारी करून चिप्स खाते आणि मोबाईलवर व्हिडिओ बघते. आणि माही काय करते बघा, तुम्हाला दाखवतो. माही वरती टेरेसवर आणि ती तिथं. माऊ इकडे बघा, इकडे बघा, तुम्हाला दाखवता. इकडे बघा, ही माई ना, इकडे बघा. <laughs> हिने बघा रिद्धीचा पालना काढला आणि इकडे बघा जेवासाठी बघा काय करते बघा ती. हा कशा कोणच्या पालना, पालना कोणच्या नाही, माझ्या माईच्या पालना आहे. बघा कशी झोलण्यावर हे करते. इकडे बघा, पाऊस बघा किती पडतो आज, थोडासा बंद झाला आता. कुठं काय मच्छी आहे? क मच्छी आणले क बघ, ताईने आणले, ताईने आणले काले मासे खायला त्यांना. आज चूल पेटवलीच ना वाटतं ग, पेटवली ती? हा ग, मला वाटलं पेटवली ना का बरं. अरे भूमीला आवाज देते, भूमीला आवाज देते, ही नुसती तिला हे करते, काय करते. चला, सविताने आपल्याला ताईने मच्छी सांगितली ती, ताईने बोलतो सविताने मच्छी सांगितली ती, ताई गेलती ना आणायला. सो तिने आता काय मच्छी आणली ते बघायला लागेल. सविता काय केले मच्छी आपल्याला?
काय बघू, दाखव जरा. बघा तिने कुठे आहे काय तिने बघा. ही काय खाडींची कोळंबी. हे बघा, ताईने आम्हाला ही आणून दिली. एवढीशीच झाली ती, केवढ्याची सापून एवढीच झाली. हा का, ठीक आहे, चल रस्सा म्हणून तिचा मग आता. हा हा, नाही नाही नाही, चालेल. टाकी नाही भरली ना का टाकी आई? आता वाजलं किती? 11, 11:30 ना. पाणी गेला आता. ठीक आहे, चल जाऊ दे. गेला पाऊस, पाणी तर गेलं. टाकी आहे थोडी, मग आपली काय गरज नाही. पण आपण गाडीची हे केलेली तर धुतलेली तर. तुम्ही आपल्या सोबत राहा. आपण आता जाऊ थोड्या वेळानंतर. फोन बिन आला कोणाचा तर, नाहीतर मग रिद्धीला सोडा स्कूलला तर जायचंच आहे. मग त्याच्यानंतर तिकडच्या तिकडं जाऊन येईन. मग इथं चालली रिद्धीला जेवण जेवण. आता जेवण भरवायला रिद्धी तोपर्यंत जेवल आणि आपण तोपर्यंत जरा ते पडद्याना ना नाडी बांधायची आहे. नाडी बांधून घेतली का आपण हे करू. हे बघा, यो जो नाही यो याला नाडी नव्हती. यो आवरा भाग एवढाच असा लटकत होता तिथं, त्याच्यामुळे पाणी आतमध्ये यायचा. सो दोन्ही साईडला तो लावून घेतले बटन आणि आता त्यांना बांधून टाकतो. माझी पोरगी जेवायला बसते. काय आहे कोलबी बघा, आम्ही आणली ना तशी कोलबीची जेवतो माझी पोर. तर तिला हे त्याच्याबरोबर चिप्स लागतं का काय हिला नाही काय? चला, त्या फोटो चिटकवायचा तिथं. फेमिक्विक आहे इथं, मीच आणलेला आहे फेमिक्विक. हे बघा, दे इकडे. कुठे आहे तो? दीदी चालली स्कूलला आता माझी दीदी. सँडल कुठे बेटा तुझी सँडल? ही बघा माझी पोरीची सँडल. चल घाली, चल. झालो तिला सोडून आता. आणि ही माई काय करते माहिती आहे का? वर्षा तो पाळणा हणला आणि इथं टांगायला लावला. इकडे बघा, हे बा, हे बा, आता यान झोपते. ही बारीक झाली बघा आता झोपायला यान बघा आता तिला पाळण्याने वरतून आणला आणि बाबांनी इथं रिद्धी आडी आणला ना. मी हो आपण घेतला ना, कुठे घेतला आपण येऊ पाळणा समोर तिथं. हा मापा रोडची इच्छा. ही बघ कशी झोपतो बघा त्यानं. ते बघ आहे काय, जेव्हा झोपायची तेव्हा पाळण्यांना झोपली, तेव्हा बाहेर निघायला पाहिजे होती. चाललो आता बाहेर, दाखवतो तुम्हाला मी कोणाच्या बरोबर चाललो ते. घेऊन चालले आता बायला घेऊन चालले. हा कब हा ये घेतला वडापाव होतं का?
हा, मस्त आहे बघा. आदू डुग्गू का का डुग्गू जेवला ना, वडापाव घेतले त्याला. तो बघा खातो वडापाव बाय. आणि नाही ना, आपण चालले आता बंटीची इथं. बाय, बंटीची नवऱ्याची तब्येत ना बरोबर, त्याला बघा चालल्या. आता फाटकावर पोचले इथं. पिसाऱ्याचे फाटक आहे पिसाऱ्याचा. आणि जस्ट आता थोडासा लेट झालो मी. आता वाटतं ट्रेन वाटतं आता येईल या साईडून, इकडनं येईल का इकडनं येईल ते माहीत ना. आता बघूया चला.
तुमच्या फाटकावर आहे.
थांबले आता, फाटक लागले. किती टायमात खुलतो तो फाटक?
हा काय.
त्याच्या पुढे हा ब्रिज झाला ना का मग टेन्शन ना.
काय बोलते? नका येऊ आता पाऊस जा.
ही बघा, इकडनं या साईडून ट्रेन आली बघा. मेल आहे मेल.
या ट्रेनमध्ये काय जातो? या ट्रेनमध्ये काय जातो?
मालगाडी आहे मालगाडी.
काय ठेवतात त्याच्यात? हा? काय ठेवतात?
अजून संपत नाही बघा किती मोठी आहे. आता संपली. चला आता गेट खोलेल तो. थोडं थोडं झाले रस्ता खराब. त्याला काम चालू आहे. मस्त बनला का त्याला. हे काय काम चालू आहे ना यांचं. इकडे आलो आम्ही आणि पावसाने सुरुवात केली आता. हे बघा पाणी चालू झालं. आम्ही आलो ना अगदी फुल हिरवागार झाले सगळं. बघा समोर ढग बघा, पाणी चालू झालं इकडे आता. आता आपण निघलो तो दर्शन तेव्हा काहीच नव्हता, पण आता इकडे आलो ना पाण्याने सुरुवात चांगली केलेली आहे.
लोक शेतात कामं करते दोन मी काढ.
काय
शेतात कामं करतात का बघ.
कोणीच नाही आता. नाही शेताचे ये आज आले अजून आव्हान करला ना ताई.
तिकडे काढतात.
तो बघ ना समोर आव्हान बघ ना किती आहे. आव्हानच आहे ना यो.
आव्हानच आहे.
हा हा, पाणी भरले सगळा तो त्यान. हे इकडे लावले नाही शेता, ही इकडे ये साईडला ही शेता लावले ना सगळी.
लावलंय.
हे बघ यो पण शेत लावले बघ.
मी बंटीच्या घराकडे इकडं गावात तुर्म्याला त्यांच्या इथं पाण्याने सुरुवात केली. लोणी इकडं पाण्याने सुरुवात, जाम पाणी चालू झाला. इकडे बघा, मना नको दाखवू, काय करते ती पळाली. आता वाजल्यान 4 आलतो. किती वाजता इथं? दीड का एक दीड वाजता आलतो इथं. आता वाजल्यान 4. इथं जेवलो बिवलो आम्ही मस्त की. बाय आता बघत निघली, मी बी निघले. आता आम्ही आता जाऊ इच्छा. आता बाय कुठं सांगतं तिथं जायचं. आता मी तुम्हाला दाखवत आहे रे. केव्हा येशील तू आता? तू केव्हा येशील सांग ना.
मेल आता डायरेक्ट गणपतींना.
वा वा भाई,
नक्की घे.
नक्की गणपतींना.
काजू आले
हे बघा आता ही माहिती आहे का आपल्याला का ही गणपती पण ही बोलतोय पण ही फसवत आहे का आपल्याला का पण मामाशी घरा गावा ये नाही.
मच्छी घेऊन येईल मच्छी.
हा ना, आम्ही गणपतींना मच्छी घेत, आम्ही गणपतीला आम्ही मच्छी बिच्छी काही नाही घेत आम्ही. चला असू दे, तिला पण टाइम नाही भेटत, तिला पण पोरं मोठा झाला ना तिची पण, कारण आपल्या पण समजतं पोरांचा घरचा वगैरे सगळं बघायला लागतं.
बाय.
चला आता भेटू आपण पुढच्या कुठे जाऊ तिथे. आता आलं दहिसरच्या पंपावर गॅस भरासाठी, गाडीत गॅस नव्हता आपले, आता गॅस भरतो. आता वाजल्यान 6:30. आता चाललोय गाडीवरती. आंघोळ बिंघोळ केली, थोडा वेळ घरात आराम केला आल्यापासून, त्यांना सोडून आल्यानंतर मग आता चाललोय गाडीवरती. चला आता दाखवतो तुम्हाला स्टँडवर गेल्यावर. आता वाजल्या मला वाटतं 10 वाजल्यान. मी नाक्यावर आहे, मी घेतो मेडिकलमध्ये सविताला ORSची फ्रुटी आणायला आणि रिद्धीला मँगो फ्रुटी पाहिजे होती. आता मी चाललोय घरी. तर पाऊस मी निघल्यापासून घरातून जो निघलो 6:30 तेव्हापासून जो पाऊस लागलाय तर अजूनपर्यंत कंटिन्यू पाऊस चालूच आहे अजूनपर्यंत. इकडे बघा. चला आता आपला पण उशीर झाला, आपण जाऊ आता गाडी डायरेक्ट. चला भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर. आता जस्ट आता गाडी लावले गाड्यामध्ये आपले, गाडी माखले पण त्या पाण्याच्या ओल्याच्या मुलं काही समजत नाही गाडी किती माखले ती. त्याचं सकाळी सुकेल तेव्हा माहीत पडेल आपल्याला. आपण आलो आता घरी आपल्या. इकडे बघा फुलाजी बाई, इकडे बघा फुलाजी बाई. मी आताच आलो, सांगितलं मी त्यांना. हो सांगितलं मी. तो मला सांगतो का सांग बोलतो त्यांना का मी आता आलो म्हणून. मग आता मी आता आलो, मग आताच आलो सांगेन ना मी तुम्हाला. त्याला वाटलं की असंच काहीतरी बरं. त्याला बरं तू सांगायच्या अगोदर मी सांगितलं त्याला. गेट लावून घेऊ म्हणजे कसं मांजर वगैरे येते ना इथं मुतायला, ती येणार नाही. बघा हे मांजर नाही तर उंदीर, हे दोन्ही पण इकडे येतात ना घाण करून जातात, म्हणून त्याच्यामुळे इथे येलवल्या. चला आता आपण येऊ खाली जेवायला, तोपर्यंत आपण कपडे वगैरे चेंज करून घेऊ आणि खाली येऊ. ताला मारायचा ठेवले त्यासाठी.
हे बघा, आता ही जागी आहे का झोपले? जागी आहे का? अरे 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 अरे, जागी आहे ही बघा. तिला मजा आली बघा. ये हे बघा, आता मी चालल्या जेवायला. सविता आली खाली, रिद्धी पण आले आमच्या बरोबरच. आणि पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नाही. हे बघा, हा बघा, पाऊस चालूच आहे त्याचा. नाही पोर काय माझा पिछा सोडी ना. इकडे बघा कशी टांगले बघा, मी चालतो तशी टांगून राहिले मला. इकडे बघा कशी टांगले बघा ही. चल सोड.
चार.
या आपण जेवून घेऊया आता मस्तपैकी, मग भेटतो तुम्हाला. आता जेवायला बसल्या. सवितांनी दिले मग आपल्याला कोलबी, हे भाकर दिले आणि भात आहे याच्यामध्ये. आपण आता जेवून घेऊ, मग जेवल्यानंतर तुम्हाला मी भेटतो थोड्या वेळानंतर.
पप्पा, माझा आयफोन कधी होईल?
चला आता झोपाची तयारी करता. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्या आपण भेटू. चला.